पुन्हा करून खायची भाजी नाही, लावून खायची.
लावून खायचं.
ती ताई ती करण होते का, मासे धरले होते का,
हां.
त्यांची आई आहे.
त्यांची आई आहे.
हो.
हम्म.
आमच्या घरात असं डेली असतंय
हा, तिथं मासे धरलेले.
हां हां.
हम्म.
दोन टाइम,
हं.
सगळे खातात.
पोरग कुठे गेला आता?
आंबा जोगायला.
भांडणं कसं रोजच करत होते.
हम्म.
तिथं आता कुणापाशी आहे?
मामापाशी, आमच्या भावापाशी.
भाऊजाई काय काम करते का लागल ते?
भावजोई होय करते लागल
हम्म.
असं लागल कुठं जात असत्या.
स्लापाच्या कामाला जाते शंटूंच्या.
हम्म.
माशा लावायला लागते
त्याला लय मासा लागतात.
आंब्याला.
ऊस तोडीची उचल कस काय घेतल्या का? लग्न बिग्न आहे भाचीच? भाची नाही, पोरगी नाही.
पोरगी नाही, दोन पोरच आहेत.
हम्म.
पोरच आहेत त्यांना बी.
हम्म.
असून काय त्यांचं
काय काम असेल?
हम्म.
बीड साईड सगळी ऊसतोडच. ते जिल्हाच तसला आहे, ते असं चाळून मनुष्य नाही आहे का नाही?
हम्म.
नाही. आमच्या गावात नाही की, आमच्या माहेरात कोण नाही जात.
इकडं नाही, पण ती बीडमध्ये तीच आहे.
हम्म. हा
ती बीडची बाई एक, तिनं ते व्हिडिओ किती केला हाय का ऊसाकडलं.
हम्म. आमच्या तिकडं. हम्म.
हम्म. सगळं ऊसाचंच आहे.
ऊसावरच आहे ती.
हम्म.
आमच्या गावाच्या जवळचीच आहे ती धारूची, धारूच्या खालची.
हम्म हम्म.
तोडताना करते, गाडीत बसून चालताना करते.
हम्म.
हम्म हम्म.
आणि तिला ते एवढं ती लॅपटॉप भेटलं होतं ते.
हम्म.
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 ते बाई
बक्षीस व्हिडिओ काढण्यासाठी. पुन्हा इथं कळंपशी एक पोरगा त्याचं ते बी व्हिडिओ काढतात नवरा बायको.
करा थोडं जेवण.
जेवा थोडस.
थोडं नंतर जेवलं जेवलं तर पुन्हा काहीच वाटत नाही. यमन
पुन्हा एकल्याला जीव वाटत नाही.
जे दादाला जेवलो होतो येताना. बसायला कुठं बस.
आणि लय उन्हाला बसला
नाही ते हे आलत की आता आलं.
ढग आलत.
पण दादा बसले ते नाही.
थोडा वेळात होतो ना.
ताई चालता का? पोचले घरी सोडलं का?
हम्म.
त्याचा हन्म्याचा तिसरी वेळ आहे मग दादा.
हम्म. मी म्हणलं नाही का तुम्हाला घरचं बिल लय फालतू आहे. पेरणी तर हाय गाय करायचीच नाही.
हम्म मला बी पेरू वाटत
तीनदा झालं बघा हे.
पेरणीत मला बी घरचं बी पेरू वाटत नाही, पण ती म्हणून लागला होता म्हणून करावं लागलं.
हम्म.
नाही तर आपल्याला किती मोठं मोठं बी बी होतं पण धरलं नाही ते.
मला लय असा झपका बसला होता एकसा.
हम्म.
कुळवानं पेरलं आणि ते झालं तसलं सोन.
हम्म.
पुन्हा कुळवानं पंधरा ते मागं पडले.
होणारच ते.
म्हणून मला ते लय भी वाटते.
ह्या आंब्याचाच आहे ना लोणचं? ह्या आंब्याचाच.
हम्म हम्म.
हम्म.
पंधरा दी मागं बी पडते आणि पुन्हा ती नाही नीट येत.
हम्म.
ते पुन्हा मेळच लागत नाही सर, म्हणून तर काय बी होऊ जाते.
हम्म.
ही करूनच पेरतो आम्ही बॅग आणून.
हा बॅग तर छान. ते कुत्रं बांधून किती ती जा जाऊन चाललंय.
ते सोडलं की जीव देत नाही.
हम्म.
हम्म.
अंगावर पळत.
अंगावर जापा टाकतोय वरी
कुठून आणलं
अंगावरच उड्या झा टाकते.
ताई. हम्म.
कुठून आणलं?
हम्म. गळा मिठी घेते नुसतं.
कापली
मग रात्रीला बी सोडता का रात्रीला बांधूनच?
बांधून
मग त्याचं काय उपयोग आहे? चोराला कसं हे होईल बांधून म्हणजे?
इथं पत्राच्या कडेला बांधायचं.
हो. पाऊस बी आला तर मध्ये बसता येतं.
त्या पत्राच्या अलीकडे बसते. नाही पाऊस आला तर दारात बसते.
पाऊस
मामा डबा आणतोय.
मधी
मधी नाही, मधी जायला कवाड उघडं ठेवा लागतं.
बोलवा की जेवाय.
जेव्हा सवड असेल तेव्हा
ह्या ह्या पत्रात असं इकडून इकडून
पण आता बोलवा की जेवाय.
हां तिथं बसते.
मग तिथं
जेवत नाही तिथं. ते करायचे पाला.
आंबे सगळे संपले ना?
हम्म.
आता इथं पडल्या दिसायले दोन.
हम्म. शनिवारी काल सगळं पार झालं बघा.
हम्म.
थोडे खायला थोडेच बघा तुम्हाला.
इथं आहेत का?
होय.
हो, येतात का नाही?
देऊ का?
मला नाही
का खा की
नाही कामच नाही.
दगड उचला म्हणते.
कामाचंच कामाचंच करते फक्त.
कामाचं का आता दगड तर उचला म्हणते.
उचलले बी तर तेवढं रोजानं ह्याला फरक आहे. मालक मन उचलण्याला.
म्हणजे मालक म्हणला की असं उगा आज आत उचलत आहो
मला तर वान वाटत
हां.
आणि रोजानं म्हणलं की वाकत आहो कर कर.
हम्म.
हम्म.
काय म्हणते की बाबा धसकी तर राहते.
कशाची द्यायची की राहते
आता मालक म्हणून जास्त करतोय का रोजगार म्हणून जास्त करतोय?
काय माहिती आता बघा की. ते रोजगाराचा माणूस जरा उभा तर राहील की.
इथं सोयाबीन
शिला बीर्याणी घे
हा हा
दादा, इथे सोयाबीनच करायचं.
थोडी घे, गरम आहे तो.
हो.
अ हं?
मीठ आहे ह्याच्या खाली. मीठ मीठ.
मीठ नाही,
ते चांगलं उगवलं सोयाबीन.
आता मध्ये आहे
मी शेत आहे, हेच आहे, देऊ का?
होय, चांगलं उगवले.
नका उठू, मी आणते की जेवा.
मध्ये आहे बरणी आहे बा.
बरणी आहे बघा, चुली पैसे असं.
ते आणि ती काय चव्हाणची बायको,
हम्म.
इकडची बायको काय नाव तिचं?
शिवानी शिवानी.
भाकर दे म्हणलं तर
शिवानी.
हा, शिवानी येणार आहे म्हणून चिकन आणलं नाही तर बायला नसतं आणलं.
ती आता बंद झाली.
भाकर दे थोडी.
तुम्हाला
हम्म. थोडी त्याच्यात बी आहे.
जाते ना
आता तिच्या येण्याचं काय खरं नाही.
हे आता येत नाही.
नाही म्हणजे वर्षभर बंद झालं पुन्हा.
हम्म.
हम्म. एक सीझन तर गेलं, दुसऱ्या सीझनला येईल कशी तरी.
हा, ये. हा.
येते लेकरू संघ घेऊन दादाच्यात म्हणलं की लेकरू संघ घेऊन येते.
हम्म. हां, ते काय नाही.
हम्म.
इथं काय नाही हा येते घेऊन.
तेवढंस बारकं.
ये म्हणजे महाग होती मॅडम, ती पोरगी लय आगाऊ.
हम्म.
हम्म.
पुढच्या सीझनला राहते तर दोन वर्षाचं होतंय.
पोरगी क
त्याच्या पुढल्या पुढल्या बी येत नाही.
हम्म.
झालं ते ह्याचं चालू आहे का ते? झालं का नाही? आता नसेल अजून.
कशाचं?
झालं चालू इंग्लिश स्कूल पलीकडली.
काय झालं इंग्लिश स्कूलच्या? तिलाच माहित बाबा.
येणार आहेत की आता. काल आले नागपूरहून, येईल आता आज नाही तर उद्या.
हम्म.